हॅलो, Radiojayantच्या आनंदी कट्ट्यावर मी अनुराधा आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते.
श्रोते हो, मुलांवर संस्कार करताना ते त्यांच्यावर ओरडून त्यांना मारून करता येत नाहीत. संस्कार करायचे म्हणून करता येत नसतात, तर ते आपल्या वागण्यातून बोलण्यातून सहज आले पाहिजेत, तरच ते मुलांच्यात खोलवर रुजले जातात. याचंच एक सुंदर उदाहरण देणारी गोष्ट आजच्या आनंदी कट्ट्यावर सांगणार आहे. एक मध्यमवयीन गृहस्थ, त्यांच्याबरोबर त्यांचा एक 7-8 वर्षाचा मुलगा भर दुपारी असेच फिरत होते. वाटेत त्यांना एक मोठं शेत लागलं. शेतात एक शेतकरी जमीन नांगरत होता. जवळच एका झाडाखाली त्याचं जुजबी सामान होतं आणि झाडाच्या फांदीवर त्यानं आपला सदरा अडकवला होता. सदरा पाहताच या छोट्या मुलाच्या मनात काहीतरी सुरू झालं. त्याचे डोळे चमकू लागले आणि काहीतरी खोडी करावी म्हणून तो म्हणाला, बाबा, त्या सदऱ्याच्या खिशामध्ये मी आता 2-2 दगड ठेवतो. जेव्हा तो शेतकरी सदरा घालेल तेव्हा खिशात दगड पाहिल तेव्हा खूप मजा येईल. बाबा म्हणाले, हो, पण मी यात एक बदल सुचवतो बघ. त्या दगडांऐवजी आपण 2-2 चांदीचे रुपये ठेवूया. मुलगा म्हणाला, छे, दगडानं जास्त गंमत येईल रुपयांपेक्षा. पण बाबा म्हणाले, पहा तर, हे चांदीचे रुपये त्याच्या खिशात ठेवल्यानंतर जास्त मजा येईल. मुलगा थोडा नाराजीनंच तयार झाला आणि त्यानं टाचा उंचावून त्या फांदीला लटकवलेल्या सदऱ्याच्या दोन्ही खिशात 2-2 चांदीचे रुपये ठेवले. त्याला माहीत होतं मजा तर येणारच नाही, पण उलट रुपये मात्र जाणार. ते दोघेही एका झाडामागे लपून शेतकऱ्याकडे बघायला लागले. सूर्य डोक्यावर आला. शेतकऱ्यानं नांगरणी थांबवून बैल सोडले आणि एका झाडाखाली त्यांना बांधलं, चारा टाकला आणि मग स्वतःशीच पुटपुटत बांधावर बसला. आता त्याचं बोलणं या दोघांनाही ऐकायला यायला लागलं. कालच्यान अन्नाचा कण कोणाच्या पोटात गेला नाही, घरात शिजवायला काय बी नाही, कारभारीन बी उपाशीच, लेकराला दूध नाही, काय होणार कसं होणार काय बी समजना. मग हताश होऊन तो उठला, मडक्यातलं पाणी प्यायला आणि फांदीवरचा सदरा काढून अंगात घातला. सवयीनं खिशात हात गेला, हाताला काहीतरी लागलं म्हणून पाहतो तर काय, चांदीचे 2 रुपये. दुसऱ्या खिशात हात घातला, त्यातही 2 रुपये. त्याच्या चेहऱ्यावर मघापासून जी उदासीनता होती ती नाहीशी झाली. त्याचा चेहरा उजळला आणि तो पुन्हा बोलायला लागला, आता या पैशानं मी धान्य आणील, कारभारींकडे देईल, मग ती रांधून पोटभर जेवल आणि लेकराला बी दूध पाजल.
लेकरू मग खूप खुश होईल आणि त्या दोघांना असं आनंदात बघून माझं बी पोट भरल. मग तो वरती आकाशाकडे पाहत बोलू लागला, देवा, कोणाच्या रूपानं तू माझ्यासाठी एवढा त्रास घेतलास? ज्यानं हे काम केलं त्याला खूप आयुष्य दे. देवा, ही सारी तुझी दया मी आज भरून पावलं बघ. हे सारं बोलणं ऐकून तो मुलगा रडू लागला. आपल्याला काय होतंय हे त्याला कळतच नव्हतं. तो बाबांना म्हणाला, बाबा, मला काय होतंय हे कळत नाही. बाबा म्हणाले, बाळ, माणुसकीचा एक धडा तू आज शिकलास. त्या गरिबाचे शब्द तू ऐकलेस ना, त्याचा आशीर्वाद देवाघरून आलाय, तो खरा होणार. अशी शिकवण हवी, असा गुरु हवा, असा संस्कार हवा की तो कायमचा मनावर बिंबला जाईल. धाक दपटशा करून तू असंच वागायला हवं, तसंच वागायला हवं असं करून संस्कार होत नसतात. आपणच आपल्या आचरणातून, वागणुकीतून सहज ते प्रकट करायला हवेत आणि मुलांना जाणवून द्यायला हवं. त्यामुळंच ते सदैव त्यांच्या मनावर बिंबवले जातील.
तर श्रोते हो, हा होता आजचा आनंदी कट्टाचा एपिसोड. तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट नक्की लिहा. त्याचबरोबर Radiojayant शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.